आपण ज्यांची आतुरतेने वाट पाहत होतो असे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, आपल्या राज्याचे कार्यक्षम गतिमान उपमुख्यमंत्री आदरणीय नामदार अजितदादा पवार साहेब, तालुक्याला विकासाच्या दिशेनं ज्यांनी आपल्या कार्यक्षमतेनं पुढे नेलं अशा आपल्या तालुक्याचे माजी आमदार आदरणीय दिलीपअण्णा मोहिते पाटील, पिंपरी चिंचवडचे माजी महापौर योगेशजी बहल, प्रदेश उपाध्यक्ष सुरेश अण्णा घुले, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष माझे मित्र सुनीलराव चांदेरे, खरं तर व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे जुने मित्र आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजेंद्रजी कोरेकर, तालुकाध्यक्ष कैलासराव सांडभोर, अनिल बाबा राक्षे, व्यासपीठावर उपस्थित असलेले खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पंचायत समितीचे आजी माजी सभापती, कृषी उत्पन्न बाजार समितीचे आजी माजी सभापती, संचालक, वेगवेगळ्या पदावर काम करणारे पदाधिकारी, कार्यकर्ते, बंधू भगिनी, तरुण सहकारी मित्र आणि विशेष करून एकाच दिवसामध्ये निरोपावरती उपस्थित झालेली भामा खोऱ्यातली माझी सर्व बंधू भगिनी आणि तरुण सहकारी मित्र, आपल्या सगळ्यांचं मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. निलेश भाऊ थिगळे, आपलं आणि आपल्या सगळ्या सहकाऱ्यांचं स्वागत आहे. आपण व्यासपीठावर या आणि बाकी सगळ्या कार्यकर्त्यांनी जिथं जागा आहे तिथं बसून घ्यावं आपल्याला विनंती आहे. निलेश भाऊ, आपण एकटे पुढे या, बाकीच्यांना आता जागा नाही आहे, सगळं मैदान भरलेलं आहे. आपण पुढे या, त्यांना पुढे येऊ द्या निलेश भाऊंना. खरं तर हा कार्यक्रम आता बाकीचे आहे तिथे बसा, फक्त निलेश भाऊंना वर येऊ द्या आणि मेदनकर साहेबांना येऊ द्या, बाकी सगळे आहे तिथे बसा, आहे त्या जागेवर बसून घ्या. मेदनकर साहेब तुमच्या पाठीमागचे आहे तिथे बसू द्या, जागा नाही, डिपार्टमेंटची पण अडचण होते. खरं तर आजचा कार्यक्रम काल अचानकपणानं दादांनी आम्हाला वेळ दिली. गेले 10-15 दिवस या वेळेच्या संदर्भातलं नियोजन सुरू होतं आणि मग एका रात्रीमध्ये हा कार्यक्रम करायचं म्हटलं तर पुन्हा मंडप आणि ही सगळी व्यवस्था वेळ लागेल म्हणून मी माझ्याच गावामध्ये या चौकामध्ये हा कार्यक्रम आयोजित केला. खरं तर आमचं वराळे गाव हे मतदारसंघातलं सगळ्यात छोटं गाव. स्वर्गीय माजी आमदार साहेबरावजी बुट्टे पाटील यांनी 72-73च्या काळामध्ये आदरणीय पवार साहेबांना या गावामध्ये आणलं होतं आणि त्यावेळी पहिल्यांदा वीज पुरवठा या गावात सुरू झाला होता. आणि मी महाविद्यालयीन जीवनामध्ये विद्यार्थी चळवळीमध्ये काम करत असताना सुनीलराव चांदेरेंनी सांगितल्याप्रमाणे खेड वार्ता नावाचं मासिक काढलं होतं आणि त्या मासिकाच्या प्रकाशनाला तत्कालीन माजी आमदार स्वर्गीय नारायणरावजी पवार त्यांनी आदरणीय दादांची वेळ घेतली. दादा त्यावेळी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन होते आणि राज्यात युतीचं सरकार होतं आणि त्या काळामध्ये आपला सगळा खडीचा रस्ता होता, सगळी घरं कौलारू होती, कोरडवाहू आपली शेती होती. त्या काळात दादा या ठिकाणी आलते. आणि आज 1997च्या नंतर 2026मध्ये एका राजकीय पार्श्वभूमीवर आदरणीय दादा या ठिकाणी आलेत. एका माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याच्या अतिशय छोट्या गावात, आज जरी इंडस्ट्री आहे, कारखानदारी आहे, नागरीकरण वाढलं असलं तरी मूळतः गाव आमचं छोटं आहे. या छोट्या गावामध्ये आदरणीय दादांची पावलं लागलीत. मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं दादांचं स्वागत करतो. आपल्याला विनंती करतो की टाळ्यांच्या गजरात आपण दादांचं स्वागत करावं, कारण दादांचं नेतृत्व हे मातीशी नाळ जोडलेलं आहे. राज्याचे अनेक वेळा उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री, वित्तमंत्री वेगवेगळ्या खात्याचा कारभार करत असताना या राज्याला गती देत असताना एक विकासाचा वादा आणि अजितदादा हे महाराष्ट्रातलं समीकरण आहे. आणि अशा स्थितीमध्ये छोट्या कार्यकर्त्याला ताकद द्यावी, त्याची पाठराखण करावी, विकास कामातून ताकद द्यावी, ही भूमिका घेऊन काम करणारे दादा आहेत. आणि म्हणून दादांच्या नेतृत्वाखाली खरं तर दादा 1999ला राष्ट्रवादीची स्थापना झाली. त्यावेळेला मला तुम्ही आणि नारायणरावजी पवारांनी युवक अध्यक्ष केलं. 2-3 वर्ष या तालुक्यामध्ये राष्ट्रवादी युवक काँग्रेसची चळवळ मी वाढवली, काम केलं. ते काम करत असताना वयाच्या 26व्या वर्षी मला ग्रामपंचायत पंचायत समिती माहीत नव्हती, जिल्हा परिषद माहीत नव्हती, कायदा माहीत नव्हता. त्या काळामध्ये आदरणीय दादांनी मला पहिल्यांदा वयाच्या 26व्या वर्षी उमेदवारी दिली. मतदारसंघातलं वराळगाव अतिशय छोटं, 450 फक्त माझं मतदान, आणि माझ्यावरती विश्वास टाकल्यानंतर या भामा खोऱ्यातल्या जनतेनं माझ्यासारख्या एका तरुण होतकरू मुलाला वयाच्या 26व्या वर्षी जिल्हा परिषदेमध्ये पाठवण्याचं काम केलं आणि म्हणून शरद बुट्टे पाटलाचं नेतृत्व या परिसरात उभं राहिलं. पहिली माझ्या आयुष्यातली संधी मला अजितदादांनी दिली. आणि एवढंच नाही तर पहिल्यांदा निवडून गेल्या बरोबर संघटनेत काम करणारा कार्यकर्ता आहे, अडचणीत काम करणारा कार्यकर्ता आहे, संघर्षातून पुढे आलाय. आणि म्हणून दादांनी धाडसी निर्णय घेतला आणि वयाच्या 26व्या वर्षी, यापूर्वी माझ्या इतक्या कमी वयामध्ये कुणाला सभापती केलं नव्हतं, अजितदादांनी माझ्याकडे जिल्ह्याचं कृषी आणि सभापतीपद दिलं. एक नवा इतिहास करण्याचं काम त्या ठिकाणी आपण केलं. त्या पाठीमागं दादांची ताकद होती आणि म्हणून तिथून सुरुवात माझ्या कामाला झाली. 2002 ते 2007 असेल, 2007 ते 2012 असेल, 2 टर्ममध्ये त्या ठिकाणी मी निवडून आलो. 2 टर्ममध्ये मताधिक्य वाढत गेलं. तिसऱ्या टर्मला दादा या ठिकाणी जागा ST reservation आली. दिलीपांना मोहिते पाटील आणि आम्ही एकत्र विचार केला की आदिवासी समाजातल्या महिलेला निवडणूक लढण्यापेक्षा आपण ती बिनविरोध केली पाहिजे आणि म्हणून पाईटला पंचायत समिती जागा दिली, माझ्याकडे जिल्हा परिषद दिली. आणि पुणे जिल्ह्याच्या इतिहासामध्ये सुरेखा ठाकर आणि कांताबाई केदारी या दोघींना आपण जिल्हा परिषद पंचायत समितीला बिनविरोध पाठवण्याचं काम केलं. हा देखील इतिहास आपल्या मतदारसंघाने भामा खोऱ्याने केलेला आहे. नंतरच्या काळामध्ये त्या ठिकाणी काही राजकीय घडामोडी घडल्या. मला जिल्हा परिषदला काही पदाची अपेक्षा होती.
मला त्या ठिकाणी पुणे पदवीधर मतदारसंघामध्ये दादांनी काम करायला लावलं होतं. वर्षभर मी जिल्ह्यात फिरलो. पुणे जिल्ह्यामध्ये सर्वाधिक मोठी नोंदणी, सुरेश अण्णा व्यासपीठावर आहेत, सुनीलराव आहेत, सगळ्यांना माहिती आहे. 75,000 नोंदणी आपल्या तालुक्यात 2200च्या पुढे होत नाही. मी 14,000 मतदार पदवीधरचे नोंदवलेले होते. दुर्दैवाने ती संधी गेल्यानंतर मी आजही प्रामाणिकपणानं, कारण मी राजकारणामध्ये जी भूमिका मांडली ती स्वच्छ मांडली, सत्य मांडली आणि नेत्यांना कधी वस्तुस्थितीपासून बाजूला नेलं नाही. आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी चुकीची माहिती कधी दिली नाही. योग्य माहिती नेत्यांना द्यायची, कारण योग्य आणि सत्य हे कायम टिकतं. आणि म्हणून मी भारतीय जनता पार्टीमध्ये गेल्यानंतर किंवा जात असताना मी अजितदादांना एक दिवस SMS केला की दादा माझी अडचण आहे, घुसमट आहे, मी थोडं पक्षांतर करण्याच्या विचारामध्ये आहे. दादांनी मला सांगितलं, मला सांगितल्याशिवाय जाऊ नको. दादांचा मला निरोप एक दिवस आल्यानंतर मी त्यावेळेस अनिल बाबा बरोबर माझे होते, आम्ही अजितदादांना भेटायला गेलो. मी दादांना वस्तू सांगितली, आपला एखादा एक काय छोटा कार्यकर्ता आज काय अडचणीमुळे बाजूला जातोय. दादा माझ्यावर चिडले नाही, खवळले नाही, मला त्यांनी समजून घेतलं, समजून सांगितलं की याच्यामध्ये तुझं नुकसान होऊ शकतं, तू या पद्धतीनं गेलं पाहिजे. पण दादांना मी सांगून आलो आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मी कोणत्याही पक्षात काम करत आलो तर दादांचे माझे व्यक्तिगत संबंध चांगले राहिले, मी त्यांचा आदर करत आलो. किंबहुना जो काम करणारा नेता असतो, दिलीप अण्णांची माझी एक समान बाजू एक आहे की आम्ही डेव्हलपमेंटच्या बाबतीमध्ये एक आहोत. विकास आणि विकास खेड तालुका पुढे नेला पाहिजे हे दिलीप अण्णांचं माझं स्वप्न आहे. आणि म्हणून आम्ही दोघांमध्ये संघर्ष देखील केला, परंतु विकास कामाच्या मुद्द्यावर आम्ही एक राहिलो. आम्ही दोघांची विकास कामं कधी अडवली नाही. मी विकास काम करणारा नेता म्हणून दिलीप अण्णांचं कौतुक करत आलो आणि या भामा खोऱ्यामध्ये विकास काम करणारा कार्यकर्ता म्हणून अण्णांनी देखील माझी पाठराखण केली. शेवटी आम्ही आलो कशासाठी, आम्हाला लोकांनी निवडून कशासाठी दिलं? फक्त गप्पा मारायला, लग्न आणि दसऱ्यासाठी नाही. लोकांचं काम केलं पाहिजे, आपल्या भागाचं चित्र बदललं पाहिजे, सकारात्मक बदल केला पाहिजे. आणि म्हणून त्या ठिकाणी शिकवणूक देखील अजितदादांनी आम्हाला दिली. आणि म्हणून त्या ठिकाणी मी 12 वर्षे भारतीय जनता पार्टीत काम केलं. पण भारतीय जनता पार्टीत काम करत असताना देखील क्रियाशील सदस्य राहिलो, पक्षाचा गटनेता राहिलो. तिसऱ्यांदा 4700च्या लीडनी निवडून आलो, हॅट्रिक जिल्हा परिषदची केली. पण जिल्हा परिषदमध्ये काम करत असताना सुनील रावांनी आता सांगितलं की चांगल्या कामाला मी साथ दिली. कधी चांगलं काम चाललं मी विरोधी पक्षात म्हणून कधी विरोध केला नाही. सभागृहातली माझी भाषणं, बजेटवरची माझी भाषणं, त्याचं पुस्तक राज्यात प्रकाशित झालं. मी चांगले विचार मारले, धोरणात्मक विचार मांडले आणि चुकीचा असेल तर त्याला विरोध देखील केला. आणि म्हणून त्या ठिकाणी दादांनी मला मदत केली, पदाधिकाऱ्यांनी मदत केली, विकासाचं काम मी करत आलो. आणि तिथं देखील त्या त्या नेत्यांबरोबर काम करत असताना, कारण मी नेत्यांकडे चुकीचं काम कधी घेऊन जात नाही, जे जातो समाजाचं काम घेऊन जातो. म्हणून भारतीय जनता पक्षात देखील मला बापट साहेब असतील, चंद्रकांत दादा असतील किंवा बाळाभाऊ भेगडे असतील यांनी देखील मदत केली. आज त्यांना सोडून इकडे येत असताना मी त्यांच्यावर एक शब्द टीका केली नाही, कारण मी टीकेचं राजकारण करणारा कार्यकर्ता नाही, मी उभारणीचं रचनात्मक निर्माण करणारा कार्यकर्ता आहे. आणि म्हणून या मतदारसंघात काम करत असताना ज्या सगळ्या इमारती झाल्या असतील, शाळा अंगणवाडी असतील, दवाखाने असतील, पशुवैद्यकीय दवाखाने असतील, त्यांचा जर कालावधी काढला तर या 15 वर्षात ही कामं झाली. नदीवरती केटीवेअर देखील आपण उभे केले, कुंडेश्वर आपण डेव्हलप केलं, वांद्रा आपण डेव्हलप केलं.
13 टँकर मी ज्यावेळी zpचा सदस्य होतो दादा, त्यावेळी 13 टँकर या मतदारसंघात सुरू होते. आज एकही टँकर या पिंपरी पाईट मतदारसंघात लागत नाही. हे काम आम्ही करून दाखवलं, जिद्दीने करून दाखवलं. कोंडे तळवड्याचा टँकर आज भामा आसखेड धरणाहून त्या ठिकाणी आम्ही खास बाब म्हणून योजना सुरू केली आहे. आणि म्हणून डेव्हलपमेंटचं राजकारण करणारा कार्यकर्ता असल्यामुळं दादांनी मागच्या 2-3 वर्षामध्ये पालकमंत्री म्हणून काम करत असताना बघितलं नाही की शरद भाजपमध्ये आहे. मी दिलेला प्रस्ताव जिल्हा परिषद सदस्याला मित्रांनो साकव करता येत नाही. आज दिलीप अण्णांनी रेकॉर्ड ब्रेक या तालुक्यात पूल केले, साकव केले. आता जे कोणी लोकप्रतिनिधी विकासाच्या गप्पा मारतात त्यांना एकही साकव पूल, एकही मोठं काम अजून करता आलं नाही. वर्षभरामध्ये डेव्हलपमेंट त्यांना करता आली नाही. पण माझ्यासारख्या कार्यकर्त्याला अजितदादांनी साकव पूल त्या ठिकाणी दिले. पर्यटनची कामं दिली जी zp सदस्याला करता येत नाही, लक्षात घ्या. आणि म्हणून त्या ठिकाणी अजितदादांनी मला जी ताकद दिली त्या पाठीमागून मी असा विचार केला की उद्याच्या काळामध्ये जी जिल्हा परिषदची निवडणूक 5 फेब्रुवारीला होणार आहे, आपल्या सगळ्यांना 5 फेब्रुवारीला मतदान करायचं आहे. मी 25 वर्ष या जिल्ह्यात काम करतोय, पूर्ण जिल्हा मी फिरलोय, राज्य फिरलोय, यशदामध्ये व्याख्याता म्हणून जातोय, मला सगळा जिल्हा माहिती आहे. दादा तुमचे उंडवडीचे बनकर बंधू देखील या कार्यक्रमाच्या निमित्तानं काही आलेले आहेत. मी अजितदादांचं बारामतीतलं डेव्हलपमेंटचं काम दाखवायला आपल्या मतदारसंघातले सरपंच अनेक वेळा घेऊन गेलेलो आहे. कारण जे चांगले त्या चांगल्याला चांगलं म्हणलं पाहिजे. मी तुम्हाला खात्रीने या ठिकाणी सांगतो की आज जिल्हा परिषदेची निवडणूक सुरू असताना आमच्या प्रवेशाच्या निमित्तानं दादा आज पहिल्यांदा ग्रामीण भागामध्ये ही सभा होते आहे. मी आपल्याला या ठिकाणी जाहीरपणे सांगतो की उद्याच्या होणाऱ्या 5 तारखेच्या निवडणुकीमध्ये सर्वाधिक जागा निवडून येणारी जिल्हा परिषद पुन्हा एकदा अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसचीच येणार आहे. कुणी किती गप्पा मारल्या तर ग्रामीण भागात कुणी नाही, तळागाळात कुणी नाही, क्षमतेचे उमेदवार कुणाकडे नाहीत. आज अजितदादांकडे क्षमतेचे अनेक ताकदीचे उमेदवार आहेत. एक एक तालुका असा आहे की सगळ्याच्या सगळ्या जागा अजितदादांच्या निवडून येतील अशा प्रकारची स्थिती या जिल्ह्यामध्ये आहे. आणि मग आपलं भामाखोरे जर आपल्याला पुढे न्यायचं असेल तर मी पुरुष, मी 3 टर्मचा माझा अनुभव, त्यामुळे मी त्या ठिकाणी सभागृह गाजवलं, निधी आणला. पण आज त्या ठिकाणी महिला उमेदवार आहेत, इच्छुक आहे. मी अधिकृत म्हणणार नाही कारण तो अधिकार अजितदादांचा आहे. त्या ठिकाणी एबी फॉर्म देणं, उमेदवार जाहीर करणं अधिकार अजितदादांचा आहे, मी त्याच्यावर काही बोलणार नाही. पण माझी पत्नी सुनीता बुट्टे पाटील असेल, ती गेली 5 वर्ष इथं भामाई महिला सक्षमीकरणातून काम करते आहे. महिला सभागृहात जाणार आहे, ज्या वेळेला महिलेला मर्यादा आहे, ती उत्तम भाषण करते, प्रशासन जाणीव आहे, 1100 विद्यार्थ्यांची शाळा चालवते, <coughs> MA B.Ed आहे. परंतु तरी देखील जर आपल्या भामा खोऱ्यातलं राहिलेलं डेव्हलपमेंटचं काम करायचं असेल तर आपल्याला अजितदादांच्या बरोबर गेलं पाहिजे. आणि म्हणून मी हा निर्णय घेतला दादा, फक्त डेव्हलपमेंटसाठी घेतला, माझा कुठलाही स्वार्थ याच्यामध्ये नाही, मला कुठला कॉन्ट्रॅक्ट नको आहे, माझा कुठला फायदा नाही, मी काही 2 नंबरचं काम करत नाही. 25 वर्षाच्या राजकीय कारकिर्दीमध्ये एक पोलीस केस देखील माझ्यावर झाली नाही. एवढं चांगलं लोकांशी समन्वयानं संवादानं वागण्याचं काम मी केलं आहे. आणि म्हणून मी डेव्हलपमेंटसाठी आज दादांबरोबर चाललो आहे, कारण दादांचं प्रेम विकासावर आहे, डेव्हलपमेंटवरती आहे. काम करणारा एक ताकदीचा नेता महाराष्ट्रात आहे. मी ज्यावेळी भाजपमध्ये काम करत होतो त्यावेळी विदर्भ मराठवाड्यातले कधी कार्यकर्ते भेटले त्यांना हेवा वाटायचा, अरे काम करणारा आहे तिथं निर्णय देणारा धाडसी नेता, कार्यक्षम गतिमान नेता कोण महाराष्ट्रात असेल तर भाजपचे लोक देखील सांगतात तो अजितदादा पवार आहे. हे दादांचं कौतुक विरोधी पक्षाचे लोक देखील खाजगीमध्ये त्या ठिकाणी करतात, अनेक मोठमोठे नेते आमदार खासदार मंत्री करतात, हे मी जवळून अनुभवलेलं आहे. आणि म्हणून आमचा इतका ताकदीचा नेता आमच्या जिल्ह्यामध्ये आहे, त्या नेत्याच्या बरोबर आपण गेलं पाहिजे. झालं गेलं बाजूला सोडून त्या ठिकाणी दादा ज्यावेळी महाराष्ट्राचं नेतृत्व करतायत त्यावेळी आपण त्यांच्याबरोबर गेलं पाहिजे. म्हणून दादा आज आमचे सगळे इथले आजी माजीचे जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत समितीचे सभापती असतील, माझे सरपंच, चेअरमन, आज 200-250 प्रमुख कार्यकर्ते, म्हणून मी दादांना विनंती केली की दादा पुण्यात प्रवेश नको, एकदा तुम्ही माझ्या भागामध्ये या. कारण पहिल्या दोन निवडणुकीला दादांना प्रचाराची सभा मला देता आली नाही, तिसऱ्यांदा त्या ठिकाणी बिनविरोध निवडणूक झाली, पण दादा तुम्ही माझ्या परिसरात आलं पाहिजे. दादाने विनंती मान्य केली. दादा माझा आता एवढी तुमच्याकडनं अपेक्षा आहे, कारण आमच्या तालुक्याला दुर्दैवानं विरोधी पक्षाचे आमदार आहे, अण्णा नसल्यामुळे आज बजेटमध्ये 1 रुपया आम्हाला आला नाही. माझ्या मतदारसंघात लोकांना माहीत नाही की zpचा सदस्य PWDचा रस्ता करू शकत नाही, त्याला राज्याच्या अर्थसंकल्पात पैसे आणावे लागतात किंवा PMRD कडून पैसे आणावे लागतात. मला त्या ठिकाणी DPC मध्ये किंवा ZPत निधी देता येत नाही. आणि म्हणून 5 रस्ते असे आहेत की दादा चालता येत नाही, खड्डे देखील भरले नाहीत, इतकी वाईट अवस्था माझ्याकडे 5 PWDच्या रस्त्याची आहे. वांद्र्यापर्यंत जाण्याचे दोन्ही रस्ते असतील, चांदूस कुरकुंडी असेल, किवळे कोरेगाव असेल, वाईट अवस्था आहे. अण्णांनी काही पार त्या ठिकाणी PMRD कडून दादांच्या माध्यमातून आणला. पण आज दादा माझी एवढीच मागणी आहे की उद्याच्या काळामध्ये हे PWDचे रस्ते असतील जे माझ्या अधिकारात नाही, जे तुमच्याशिवाय होऊ शकत नाही. आणि तालुक्याचे आमदार इथं फक्त लग्न दशक्रिया गोड बोलणे आणि स्वतःच्या नातेवाईकांचं हित साधणे याच्या पलीकडे या तालुक्याचे आत्ताचे आमदार काही करत नाहीत. आणि मग त्यांच्याकडनं लोकांच्या काही अपेक्षा नाहीत. ते खाजगी सांगतात माझ्याकडे पैसेच नाही, मी विरोधी पक्षाचा आहे, मी काम करू शकत नाही. आणि मात्र लोकांच्या समोर आल्यानंतर तुम्ही DPC मध्ये याद्या मंजूर केल्या, तुम्ही कुंडेश्वरला त्या ठिकाणी संरक्षण कटडे दिले. कुंडेश्वरची घटना घडल्यानंतर सगळ्या लोकांना हॉस्पिटलचं बिल पहिल्यांदा इतिहासामध्ये एवढी मोठी घटना घडल्यानंतर 100% हॉस्पिटलचं बिल कुणी त्या ठिकाणी दिलं असेल शासनाकडनं तर ते अजितदादांनी दिलं. यापूर्वी असं कधी घडलं नव्हतं. सगळे PA PRO दादांचे या ठिकाणी आले, सगळी यंत्रणा दादांनी लावली. एवढं बारकाईनं लक्ष या जिल्ह्यातल्या प्रत्येक माणसाकडे अजितदादांकडे आहे. आणि म्हणून दादा माझी तुमच्याकडे मागणी आहे की मला त्या ठिकाणी या प्रजिमा रस्त्याला निधी पाहिजे. दुर्गेश्वर आमचं गडदचं असेल किंवा येसुबाई कोळी असेल, DPCचे तुम्ही अध्यक्ष आहात पालकमंत्री म्हणून, मला पर्यटनच्या काही मान्यता हव्या आहेत. मला या ठिकाणी आंबेठाणला PSC, दादा माझं करंजुरे PSC आहे, 3-3.5 लाख लोकसंख्येला एक PSC काम करते. कारण चाकणला ग्रामीण रुग्णालय झालं पण शहरीकरण एवढं वाढलं की माझ्या गावाची लोकसंख्या मूळतः 600 आणि लोक राहतात 60,000. खराबवाडी, नाणेकरवाडी, चिंबडीपासून इथपर्यंत हे सगळं PSC एक करंजुऱ्याचं काम करत आहे. आणि मग त्या ठिकाणी त्या PSCला मर्यादा आहे. म्हणून दादा तुमच्याच माध्यमातून गजानन पाटील साहेब असताना म्हाळुंगे PSCला त्या ठिकाणी तुम्ही मला मान्यता त्यावेळी घेऊन दिली होती. तिथं जागेअभावी काम झालं नाही. ती PSC मला म्हाळुंग्यात किंवा आंबेठाणमध्ये सुरू करून हवी आहे. ते काम तुमच्यामुळे माझं होऊ शकतं, कारण आज आरोग्याच्या प्रश्नावर या ठिकाणी लोड आहे.
आणि दादा, इंडस्ट्री आपण सावरदरून आला, MIDC एवढी आली, MIDCचं सांडपाण्याचं धोरण नाही, MIDCचं कचरा व्यवस्थापनचं धोरण नाही, MIDC फक्त रस्ते, पाणी आणि त्या ठिकाणी लाईटचं काम करते. आणि आज कचऱ्याचे ढीगचे ढीग या परिसरात आहे. सांडपाण्यामुळे सगळी भामा नदी माझी खराब झाली आहे. आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाची योजना जी त्या ठिकाणी दिलीप अण्णांनी अजितदादांच्या माध्यमातून केली आणि चाकणच्या या परिसरातल्या 18-19 गावांना पाणी दिलं. दादा, अडचण अशी झाली की नदीकाठची जी गावं आहेत माझी, शेलूपासून तर अगदी रोकलपर्यंत या अनेक गावांचा त्याच्यामध्ये समावेश नाही, कारण नदीला पाणी होतं. पण आज नदीचं पाणी हिरवं झालंय, या लोकांना पाणी दिसतं पण पाणी पिता येत नाही. माझी तुम्हाला या सगळ्या लोकांच्या वतीने एवढीच विनंती आहे, त्या महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या योजनेमध्ये माझ्या नदीकाठच्या गावांचा देखील तुम्ही समावेश करावा, ही तुम्हाला मी या निमित्ताने या ठिकाणी विनंती करतो. MIDCचे काही प्रश्न आहे आणि दुर्दैवानं दादा, भामा आसखेड पुनर्वसनाच्या बद्दल सतत त्या ठिकाणी त्या भागातले 4-2 कार्यकर्ते आहे, कुणाला तरी पकडतात, फाईल करतात, स्वतःचा फायदा घेतात. अगदी कुंड्यांमध्ये आंबे लावून काही लोकांनी पैसे घेतले, किती लोकांनी, 3-4 लोकांनी, आणि बाकीचे हजार लोक त्याच्यात भरले जातात. शेतकरी माझा गरीब आहे, प्रकल्पग्रस्त आहे. आज त्या ठिकाणी कॅनॉल बंद झालेला आहे आणि त्यामुळं शेतीचं पाणी पिण्याला गेलं, त्या ठिकाणी खालचे लोक जमीनला विरोध करतात. दादा, माझी या लोकांच्या समक्ष विनंती आहे, कायद्यामध्ये तरतूद नाही, पण तुम्ही जर ठरवलं तर कायद्यामध्ये बदल होऊ शकतात. आज MIDCनं या ठिकाणी आमची गायरानं घेतली आणि तिथं कारखाने उभे केले, म्हणजे औद्योगिक वापरासाठी गायरान घेता येतं. हेच गायरान माझ्याकडे शेलूला आहे, वासुलीला आहे, सावरदरीला आहे, अनेक गावांना 200-400 एकराची गायरान आहेत. याच गायरानं तुम्ही जर त्या ठिकाणी शासनाने ताब्यात घेतली, त्याचा कमर्शियल वापरासाठी त्याचा उपयोग केला, उद्योगासाठी केला, आणि तेच प्लॉट जर माझ्या भामा आसखेडच्या प्रकल्पांना 5 एकर लागती, तुम्ही 10 गुंठे दिले तरी त्यांचं काम भागेल. त्यांना 5 एकर नको आहे, तिकडे ताबा पण मिळत नाही आणि जागेची पण अडचण आहे. कधीतरी याचा मध्य काढावा लागेल. हा धाडसी निर्णय राज्यामध्ये मधला होईल, पण कधीतरी या निर्णयाकडं आपण जर लक्ष दिलं तर होऊ शकतं. बाकीच्या लोकांकडनं माझी अपेक्षा नाही, यापेक्षा अधिक बोलून मी आपला वेळ घेत नाही. या जिल्हा परिषदेमध्ये महिला राखीव जागा आहे. माझी मिसेस सुनीता गेली 4-5 वर्ष या परिसरात काम करते, उत्तम भाषण करते, लोकांमध्ये जाते. या ठिकाणी आमच्या श्रद्धा दत्तात्रय मांडेकर, आंबेठाण गाव स्मार्ट विलेज यांनी बनवलं दत्ताभाऊ मांडेकर, त्यांच्या पत्नी आहेत, त्यांचे सासरे देखील सरपंच होते, मोठं नातं होतं या परिसरामध्ये आहे, त्या देखील या परिसरात प्रयत्न करताय. आणि पलीकडच्या बाजूला या ठिकाणी निलेश भाऊ तिकडे आलेत, जयसिंगराव दरेकर युवक अध्यक्ष आहेत, त्यांच्या पत्नी त्या ठिकाणी शाळा चालवतात पल्लवीताई, त्या इच्छुक आहेत. आणि दुसऱ्या उमेदवार ज्यांनी माझ्याबरोबर 2-3 महिने काम केलं त्या धनश्रीताई संदीप बोक्से त्या देखील इच्छुक आहे. निर्णय अण्णांनी आणि तुम्ही त्या ठिकाणी घ्यायचा आहे. निलेशरावांना एक जिल्ह्याची संधी तुम्ही त्या ठिकाणी देणार आहात आणि त्या ताईंना, धनश्रीताईंना देखील चांगल्या वक्त्या आहे, चांगल्या उद्योजक आहे, त्यांना देखील पक्षामध्ये शासनामध्ये आपण कुठेतरी संधी द्यावी, जेणेकरून हे समीकरण बरोबर बसेल. आणि दरेकरताई, मांडेकरताई आणि माझी मिसेस सुनीता तीनही जागा दादा रेकॉर्ड ब्रेक मतांना आम्ही निवडून आणण्याचं काम तुम्हाला करून देतो. काळजी करू नका, कारण आज दुर्दैवानं जे नारायणराव पवारांनी केलं नाही, दिलीप अण्णांनी कधी केलं नाही.
सुरेश भाऊ गोरे आम्ही zp त बरोबर त्यांनी केलं नाही. बाहेरचा उमेदवार नात्यातली बहीण म्हणून त्या आमदारांनी इथं उभी केली. दादा, काही संबंध नाही, शिक्षण अपूर्ण, बोलता येत नाही, माहिती नाही, फक्त पैशाच्या जीवावर हा भाग जिंकायला निघालेले आहेत. पण माझा भामा खोरेतला माणूस हा स्वाभिमानी आहे. भामा खोरेतला माणूस दाखवून देईल की बाहेरच्या माणसाला आम्ही कदापि स्वीकारणार नाही म्हणजे नाही. हे लोकांनी ठरवलेलं आहे. किती त्यांनी टीप काढू दे, पैसे वाटू दे, किती लोकांना विकत घेण्याचा प्रयत्न करू दे, सामान्य जनता हुशार आहे, सामान्य माणूस हुशार आहे, स्वाभिमानी आहे. त्याला कळतं आज जर चुकलो तर उद्या माझ्या गावचा सरपंच शहरातला माणूस होईल, कोट्याधीश माणूस येऊन सरपंच चेअरमन होईल, हे चालणार नाही. आणि म्हणून योग्य निर्णय आम्ही घेऊ. आणि माझ्या या मतदारसंघाबरोबर दादा, माझी गावं काही पलीकडच्या zp गटात आहे, काही तिकडल्या गटामध्ये आहे, तिथं 15 वर्ष मी नेतृत्व केलं आहे. तिकडल्या जागा देखील निवडून आणण्यासाठी sharadbutte Patil स्वतः इतकंच प्रामाणिकपणानं काम करेल हा शब्द आपल्याला देतो. आणि उद्याच्या काळामध्ये तुमच्या नेतृत्वाखाली तालुक्यात संघटनेचं काम करत असताना तुम्ही जी काही जबाबदारी द्याल, राज्य पातळी देखील माझ्यासारखा कार्यकर्ता पक्षासाठी काम करेल. फक्त सत्तेतलं पद मागण्यापेक्षा संघटनेच्या माध्यमातून देखील मी काम करेल, कारण मी फक्त स्वार्थ साधणारा कार्यकर्ता नाही, पदावर नसतो तरी काम करत आलेलो आहे. आणि म्हणून आज आपण आलात, पुन्हा एकदा मनापासून तुमचं स्वागत करतो. दिलीप अण्णांना धन्यवाद देतो. दिलीप अण्णांनी भूमिका घेतली, शरदने माझं विधानसभेमध्ये काम केलेलं आहे. काल आम्ही एकमेकाच्या विरुद्ध लढलो असेल, पण शरदचं स्वागत मी राष्ट्रवादीमध्ये करतो. हा मनाचा मोठेपणा दिलीप अण्णांनी केला, मी त्यांना देखील मनापासून धन्यवाद देतो. आणि आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो आणि थांबतो. धन्यवाद.